नमस्कार मित्रमैत्रिणींनो, माझं नाव आहे प्रीती पाटील जगदाणे आणि मी तुमच्या समोर सादर करत आहे आजच्या पेपरचं पेपर अनालिसिस. Spectrum Academy कडून आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत. चला तर मग बघूया आजच्या इम्पॉर्टंट न्यूज. प्रकाश झाच्या सेटवर बजरंग दलाचा हल्ला, ते कशामुळे की आश्रमची जी वेब सिरीज आहे त्याच्या चित्रीकरणी स्थळी, म्हणजे आश्रम ती एक वेब सिरीज आहे त्याच्यामध्ये दाखवलेले की अंधश्रद्धा कशा असतात आणि बुवाबाजी कशी केली जाते या वेब सिरीज मध्ये दाखवलेलं आहे. तर बजरंग दलाचं हे म्हणणं आहे की हिंदूची जी चुकीची प्रतिमा आहे या वेब सिरीज बद्दल दाखवली जाते, त्याच्यामुळे बजरंग दलाने प्रकाश झा हे जे निर्माते आहेत त्यांच्या आश्रमतीच्या वेब सिरीजच्या चित्रीकरणासंबंधी कार्यकर्त्यांनी तिथे हल्ला केलेला आपल्याला दिसून येतो. नेक्स्ट इम्पॉर्टंट न्यूज आहे ती आहे गोंधळ सत्र सुरूच आहे. आरोग्य भरती परीक्षेचे जे ढिसाळ नियोजन आहे त्याच्यामुळे विद्यार्थ्यांना मनस्ताप होत आहे आणि आरोग्य विभागातील भरती प्रक्रियेतील गोंधळ प्रत्यक्ष परीक्षेच्या दिवशी देखील कायम राहिला. विभागाच्या क गटातील पदासाठी रविवारी झालेल्या परीक्षेमध्ये मुंबई, पुणे, नागपूर, नाशिकसह राज्यातील अनेक ठिकाणी प्रश्नपत्रिका मिळायला विलंब आणि चुकीच्या पदाच्या प्रश्नपत्रिका असा ढिसाळ नियोजनाचा एक प्रकारे अनुभव विद्यार्थ्यांना आलेला दिसला. नेक्स्ट इम्पॉर्टंट न्यूज आहे ती आहे की बलात्कार पीडितासाठी जे मनोधैर्य योजनाचा जो लाभ आहे तो निराधारच राहिलेली आहे. बलात्कार आणि लैंगिक अत्याचारमध्ये महिला आणि मुलींना आधार देण्यासाठी राबवण्यात येणारी ती मनोधैर्य योजना निराधार झाली असल्याचं एक डेटावरून सर्वेवरून दिसत आहे. याच्यामध्ये बघू शकतो की एक प्रकारे डेटा दिलेला आहे की लाभार्थी महिलाची जी संख्या आहे ती बघू शकतो आणि मंजूर झालेला निधी देखील बघू शकतो. याच्यामध्ये 2020 रोजी 3.44 कोटी एवढा निधी भेटला होता आणि 2014ला त्याच्या कंपॅरिझन मध्ये बघितलं तर 30.90 कोटी म्हणजे जवळजवळ 31 कोटी हा निधी होता आणि लाभार्थी महिन्याची संख्या पण 2502 होती. त्याच्या कंपॅरिझन मध्ये 2020 ला फक्त 650 जणींना हा फक्त लाभ भेटलेला आहे. 4 वर्षापासून बलात्कार आणि लैंगिक अत्याचाराच्या गुन्ह्यामध्ये वाढ होत असताना पीडित महिलांना अर्थसहाय्य मिळणे हे तांत्रिक अडचणी आणि शासकीय उदासीनीमुळे दुरापस्त झालेले दिसते. योजनेतील तरतुदीनुसार पूर्वी बलात्कारिक महिलांना अर्थसहाय्य देणारे अधिकार जिल्हाधिकाऱ्यांना होते, तर डिसेंबर 2017 पासून जिल्हा न्यायाधीशाच्या अध्यक्षतेखाली जिल्हा विधी सेवा प्राधिकरणा यांना देण्यात आले. पण तेव्हापासून योजनेच्या अंमलबजावणीचा वेग हा मंदावल्यामुळे आता योजनेत बदल करण्यासाठी, त्रुटी दूर करण्यासाठी महिला आणि बालकल्याण विभागाने बैठका घेणं चालू केलेलं आहे. दरवर्षी बघू शकतो की 2,500 ते 3,000 गुन्हे आहेत आणि त्याच्यामध्ये फक्त मात्र 500 ते 700 महिलांना त्याच्यामध्ये अर्थसहाय्य दिलं जातं आणि 2017 मधील 926 प्रकरणामध्ये अद्याप अर्थसहाय्य जे आहे ते प्रलंबित झालेलं आहे या योजनेखालचं आणि हजारो प्रलंबित प्रकरणाने संबंधित महिला पूर्वीच्या पत्त्यावर राहत नसल्याचं एक प्रकारे निष्पन्न पण देखील झालेलं आहे.
नेक्स्ट इम्पॉर्टंट न्यूज आहे की उत्तराखंडमध्ये 12 गिर्यारोहक जे आहेत त्यांचा मृत्यू झालेला आहे. की उत्तराखंडमध्ये गिर्यारोहण मोहिमेवर दोन वेगवेगळ्या पथकामधील 21 पैकी 12 गिर्यारोहकांना प्रतिकूल हवामुळे मृत्यू ओढवला. शनिवारी हिमाचल प्रदेशच्या सीमेलगत असलेला लामखागा खिंडीजवळ 2 गिर्यारोहक जे आहेत ते मृत्युदेह पडले. पश्चिम बंगालमधून मोहिमेवर आलेल्या 11 जणांनी पथकात दोघांचा समावेश होता आणि उत्तर काशीच्या हर्षिल पासून ते चितकुल पर्यंत जाताना बेपत्ता होऊन या गिर्यारोहकाचा मृत्यू झालेला आपल्याला समजतोय. म्हणजे जी वातावरणाची स्थिती जी आहे सध्या जी आपल्याला एक्स्ट्रीम एन्व्हायरमेंट याच्यामध्ये दिसतंय, उत्तराखंड, जम्मू काश्मीर या ठिकाणी आपल्याला दिसतंय की एक्स्ट्रीम एन्व्हायरमेंट झालेले आहे. लसीकरणातील कामगिरीने देशाला ऊर्जा असं पंतप्रधान मोदी यांनी प्रतिपादन केलेलं आहे. देशाचे नवे ड्रोन धोरण भविष्यातील शक्यता लक्षात घेऊन तयार करण्यात आल्याने मोदींनी देखील सांगितले आहे. म्हणजे मोहिमेतील भारताच्या यशातून देशाची क्षमता दिसून आलेली आहे असं देखील सांगितलं आहे की कोरोनाची आपली जी लस आहे त्याच्यामध्ये जवळजवळ जी आपलं ब्रॉड कव्हरेज झालेलं आहे की 75% लोकांनी लस आपल्या इंडियामध्ये घेतलेल्या आहेत आणि 100 कोटी लस मात्राचा देखील टप्पा पार केल्यानंतर देश नव्या ऊर्जेसह वाटचाल करत आहे असं प्रतिपादन नरेंद्र मोदी यांनी केलं. देशाच्या स्वातंत्र्याच्या अमृत महोत्सवानिमित्त देशभक्तीपर गीताची स्पर्धा आयोजित करण्याची तयारी सांस्कृतिक मंत्रालयामध्ये केली असल्याचं पंतप्रधानांनी रेडिओवरून सांगितलं. आणि त्याच्यामध्येच त्यांनी देशाचं नवीन ड्रोन जे धोरण आहे, ड्रोन संबंधी जी पॉलिसी आहे त्याच्याबद्दल देखील शक्यता लक्षात घेऊन तयार करण्यात आल्याचं देखील एक प्रकारे त्याबद्दल पॉलिसी सांगितली. आणि ह्या नवीन ड्रोन धोरणामुळे अनेक देशी विदेशी गुंतवणूकदाराला ड्रोन पुरवण्यात नव गुंतवणूक केली जाईल असं देखील त्याच्यामध्ये प्रतिपादन त्यांनी केलेलं दिसतंय. आता याच्यामध्ये लोकसत्ता विचारमध्ये एक आर्टिकल आलेलं आहे तांदूळ निवडता निवडता, आणि याच्यामध्ये भारतामध्ये जनुकीय सुधारित तांदूळ वाणाच्या लागवडीस म्हणजे जे जेनेटिकल इंजिनिअरिंग केली जाते तांदूळला तर ती आहे जी मनाई आहे आणि तेव्हा भारतातून ही मिसळ होण्याची शक्यताच नाही असा एक युक्तिवाद आहे. काही वर्षापूर्वी भारतातील द्राक्षाने जे अनुभवले आता आपलं तांदूळ अनुभवत आहे आणि यातील दुर्दैवाचा भाग म्हणजे युरोपीय देशाची जी शिक्षा आहे त्याची म्हणजे एक प्रकारे इन शॉर्ट म्हणायचं आहे की दुसरे देश आपल्यामध्ये एक प्रकारे जेव्हा आपण निर्यात करतो तांदूळ, गहू, द्राक्षे वगैरे, तर एक प्रकारे निर्यात बाजारपेठामध्ये युके कडून असे आरोप आपल्याकडे लावले होते की जेनेटिकल इंजिनिअरिंगचे तुम्ही जे आहे आम्हाला ओरिजिनल गोष्टी पाठवत नाहीये, तर एक प्रकारे जनुकीय सुधारित जे आहेत तर ती जी गोष्ट आहे आम्हाला पाठवत आहे. आणि आपल्याला जर दुसऱ्या देशाला, तसं आपण बघू शकतो की युरोपीय व्यापार संघ आणि तत्सम संघटनांनी भारत सरकारसोबत वाणिज्य खात्यासमोर मांडल्यानंतर सरकारने खडबडून जाग आणली आणि त्यानंतर असं घडलं की शोध सुरू झाला आणि संपूर्ण साठ्यास तटस्थ यंत्रणेतून जनुकीय सुधारित वाणमुक्त असं प्रमाणपत्र देण्यात आलं. म्हणजे जेव्हा आपल्याला दुसऱ्या देशाशी व्यापार करायचा असतो तेव्हा त्याची किती पर्सेंटेज ऑर्गॅनिक आहे, अनऑर्गॅनिक आहे किंवा जेनेटिक जनुकीय किती पद्धतीची सुधारणा आहे याचे प्रमाणपत्र किंवा जनुकीय सुधार वाणमुक्त असं प्रमाणपत्र द्यावं लागतं. त्याच्या वेळेसच तो जो आहे की प्रत्येक देशाच्या ज्या टर्म्स आणि कंडिशन्स असतात ट्रेडच्या तेव्हा ते सॅटिस्फाईड होतात. परंतु असा विवाद झालेला आहे की त्यांनी सांगितलं आहे युकेने की जे आम्हाला तांदूळ तुमच्याकडून भेटला त्याच्यामध्ये जनुकीय सुधारित आहे. हा तांदूळ जो गेला होता तो अकोल्यातील कोना ओमप्रकाश शिवप्रकाश यांचा गेला होता. ते तांदूळ व्यापाऱ्याकडून निर्यात झाल्याचं आढळले. तथापि या तांदळात स्थानिक पातळीवर जनुकीय बाधा झाल्याचं नसल्याचं ठाम निर्वाळा जो आहे तो आपल्या यंत्रणेतून केला आहे. आता हे सगळे डिबेट जे असतात, सपोज त्यांना आपल्याविषयी जी केस आहे ती मांडायची आहे तर कुठं मांडणार? ऑब्व्हियसली वर्ल्ड ट्रेड ऑर्गनायझेशन मध्ये मांडणार. हे वर्ल्ड ट्रेड ऑर्गनायझेशनचा मेन उद्देश काय आहे की एक प्रकारे ट्रेडिंगला प्रमोट करावं आणि जे पण तुमचे डिस्प्युट्स आहेत ते मिटवण्यासाठी डिस्प्यूट सेटलमेंट बोर्ड जे आहे हे वर्ल्ड ट्रेड ऑर्गनायझेशनचे एक महत्वाचं फीचर आहे. आणि आपल्याला त्याच्या पद्धतीने अनेक जनुके जेनेटिकल इंजिनिअरिंगनी काय केलं जातं की एक वाण जे आहे त्याच्यामध्ये दुसऱ्या झाडाचं एक तत्व काही मिसळले जातात, त्याच्यामुळे प्रोडक्टिव्हिटी म्हणजेच उत्पादन जे आहे ते आपलं वाढतं. जशा पद्धतीने बीटी कॉटन एक व्हरायटी होती, बीटी कॉटनच्या व्हरायटीमध्ये जनुकीय सुधारणा करून बीटी कॉटन बनवलं होतं, ज्याच्यामुळे काय होत होतं, बीटी कॉटनमुळे जी कॉटन उत्पादकता आहे ती वाढली, परंतु ह्याचे रिपरकशन पण दुसरे झाले की चिमण्यांची संख्या घटली आणि ते जे वाण आहे ते खाऊन देखील म्हणजे बायोडायव्हर्सिटीवर परिणाम झाला. म्हणजे असं आहे की जनुकीय सुधारणा जरी म्हणजे जेनेटिकल इंजिनिअरिंग जरी प्रोडक्टिव्हिटी वाढत असेल तर एक प्रकारे नैसर्गिक प्रक्रियेला आपण चेंज करून एक प्रकारे निसर्गाला आव्हानच करत आहोत, हे आपल्याला जनुकीय सुधारणाने दिसून दिलेलं आहे. परंतु त्याचे काही फायदे आणि काही तोटे देखील आहेत की प्रोडक्टिव्हिटी जशी जशी लोकसंख्या वाढत आहे तशा पद्धतीने आपल्याला जर आपली प्रोडक्टिव्हिटी वाढवायची असेल तर आपल्याला येणाऱ्या काळात जेनेटिकल इंजिनिअरिंग शिवाय अजून तरी अल्टरनेटिव्ह ऑप्शन आलेला नाहीये. याच्यामध्ये आज इकॉनॉमीचा आर्टिकल असा आलेला आहे, अकर झाले रुपयाचे अवमूल्यन. रुपयाचं अवमूल्यन कशा पद्धतीने झाले म्हणजे व्हॅल्युएशन ऑफ रुपीज कशा पद्धतीने झालं, अवमूल्यन कशा पद्धतीने झालं. देशातील बँकिंग क्षेत्रासाठी महत्वाचा असणारा ठेव विमा कायदा जो आहे तो 1 जानेवारी 1962 रोजी लागू करण्याची महत्वाची भूमिका बजावल्यानंतर पुढे मात्र रिझर्व्ह बँकेने भारतीय अर्थव्यवस्थेत अनेक महत्वाच्या मुद्द्यावर केवळ सरकारच्या धोरणावर पाठिंबा देणारी भूमिका बजावल्याचं दिसून आले. आणि केरळमधील बँकिंग पेच प्रसंगानंतर लहान बँकेच्या विलिनीकरणानंतर आर्थिक ध्येय गाठण्याचा उद्देश या प्रमाणात साध्य झाला. त्याच्यामध्ये 1962 मध्ये चीनशी, त्यानंतर लगेचच 1965 मध्ये आपण बघू शकतो सिच्युएशन अशी आली की 1962 ला भारत चीन युद्ध झालं, 1965 मध्ये पाकिस्तानचे युद्ध झालं. त्यामुळे आपला भारताचा जो बॅलन्स ऑफ पेमेंट क्रायसिस आहे म्हणजे भारताचा आंतरराष्ट्रीय व्यापार तोल आहे त्याच्यामध्ये प्रतिकूल ठरला. त्यातच 1965 आणि 1966 ला दुष्काळाचा दुहेरी सामना भारताच्या अर्थव्यवस्थेला करावा लागला. आणि भारताला 1966 ला जर आपण बघितलं, लाल बहादूर शास्त्रीचा काळ होता आणि भारताला एक प्रकारे दुसऱ्या देशावर अन्नधान्यावर अवलंबून राहावं लागलं. निर्यातापेक्षा आयात जी आपल्या भारताची आहे कितीतरी पटीने वाढली आणि आंतरराष्ट्रीय नाणेनिधीकडे भारताने अल्पमुदतीची कर्जाची मागणी केली. तर मे 1964 मध्ये तत्कालीन पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरू याचं निधन झालं आणि 1966 मध्ये लाल बहादूर शास्त्री ताशकंद येथे निधन झाल्याने स्थिती अजूनच बिकट झाली.
ह्या काळात आपल्याला जय जवान जय किसानचा नारा कशामुळे दिला होता की जास्तीत जास्त आपल्या ॲग्रिकल्चरला प्रमोट करावं आणि ही सिच्युएशन इतकी बेकार झाली होती की आपले जे अन्नधान्य आहे त्यासाठी पण आपल्याला दुसऱ्या देशावर निर्भर राहावं लागत होतं. लाल बहादूर शास्त्रीचं निधन झाल्यानंतर काँग्रेस पक्षाने इंदिरा गांधी यांची पंतप्रधानपदी निवड केली आणि इंदिरा गांधी यांनी 24 जानेवारी 1966 रोजी पंतप्रधानाची सूत्र स्वीकारली. त्यावेळी पुढील सार्वत्रिक निवडणुकीसाठी एकच वर्षाचा कालावधी शिल्लक होता आणि अत्यंत अवघड परिस्थिती यांनी गांधींनी देशाची सूत्र जी आहे स्वीकारली. त्याच्यामध्ये चीन आणि पाकिस्तानची युद्ध, देशात पडलेला दुष्काळ, वाढलेल्या आयातीमुळे आंतरराष्ट्रीय व्यापार तोल जो होता तो प्रतिकूल होत होता. एखाद्या विशिष्ट कार्यकाळात देशात आयात केलेल्या एकूण वस्तू आणि सेवाची किंमत, देशातून निर्यात केलेल्या एकूण वस्तू आणि सेवाची किंमत याच्यातला फरक म्हणजेच म्हणजे एक आयात आणि निर्यातचा जो फरक आहे त्याचा फरक म्हणजेच बॅलन्स ऑफ पेमेंट. त्या काळी नकारात्मक व्यापार तोटा दाखवत होता, म्हणजेच आयातीचे मूल्य निर्यातीच्या मूल्यापेक्षा कितीतरी अधिक होते. त्यामुळे भारतातील परकीय जी गंगाजळी होती म्हणजे फॉरेक्स रिझर्व्ह जे आपले इंडियाचे होते ते जवळपास संपल्यातच जमा होते. या परिस्थितीत इंदिरा गांधींनी मदतीसाठी परराष्ट्राची एक सलोख्याचे संबंध वाढवणार याच्यावर जोर दिला आणि 1966 मध्ये अमेरिकेचा दौरा केला आणि दौऱ्याचं स्वरूप आणि वर्णन वरकरणी सदिच्छा भेट असं केलं असली तरी प्रत्यक्षात मात्र दुष्काळाने होरपळलेल्या भारताने अन्नधान्य आणि आयातीसाठी आवश्यक असलेल्या परकीय चलनाच्या बाबतीत अमेरिकेकडून एक प्रकारे आश्वासन मिळवण्याचा भारताचा त्या काळचा हेतू होता. त्यानंतर भारताच्या स्थितीबाबत प्रथमच सहानुभूती कोणी दाखवली असेल तर अमेरिकेचे राष्ट्रपती लिंडन जॉन्सन यांनी भारताच्या मदतीचे आश्वासन तर दिले, मात्र काही अटी शर्तीवर त्यांनी सर्वात महत्वाची अट म्हणजे भारताच्या रुपयाचे अधिकृतपणे म्हणजे फॉर्मली म्हणजे एक प्रकारे आपण काय बघतो की मार्केट फोर्सेसवर डॉलर आणि रुपीजचे ज्या प्राइजेस असतात त्या कमी जास्त होत राहतात, पण फॉर्मली म्हणजे गव्हर्नमेंटने इंटरफिअर करून त्याच्यामध्ये एक प्रकारे रुपयाचं अवमूल्यन करावं. वास्तविक स्वातंत्र्याच्या पूर्वसंध्येला भारताचा स्टर्लिंग बॅलन्स म्हणजेच ब्रिटिश चलनातील साठा सुमारे 1511 कोटी रुपये इतका मजबूत होता, पण परकीय चलनाच्या बाबतीत एवढी स्थिती जी आहे ती भक्कम स्थिती नव्हती. दुसऱ्या महायुद्धात जेव्हा जेव्हा दोस्त राष्ट्र भारतीय मालाची खरेदी करत तेव्हा रिझर्व्ह बँकेच्या लंडन इथली शाखेत परकीय चलनामध्ये त्या रकमेचा भरणा दोस्त राष्ट्र करीत होता. या राष्ट्राच्या बदल्यात भारत सरकार देय रक्कम देण्यासाठी नोटाची छपाई करत असे. अशा प्रकारे लंडन येथील रिझर्व्ह बँकेच्या शाखेतील परकीय चलन वाढत होते तर भारतात कागदी पैसा वाढत होता. त्यामुळे भारतात भाववाढ अटळ होती आणि भारतीय चलनाच्या स्वरूपात देणं दिले नसले तरी भारताचे सोने परदेशात निर्यात करावे लागले असते. त्यावेळी भारताचा एक रुपया इंग्लंडच्या पौंड या चलनाशी जोडला जात होता. त्यावेळी ब्रिटिश सरकारच्या फायद्यासाठी रुपयाचे अवमूल्यन युद्धकाळात डॉलर इतके ठेवले होते. म्हणजे एक प्रकारे याच्या अगोदर पण ब्रिटिश राज्यामध्ये कशा पद्धतीने अवमूल्यन झालं ते एक प्रकारे बॅकग्राऊंड सांगितलं आहे. त्याच्यानंतर इंदिरा गांधी सरकारने हे जो प्रस्ताव होता अमेरिकेचा तो मान्य केला आणि 5 जून 1966 ला संध्याकाळी रुपयाचं अवमूल्यन करण्याचा निर्णय करून मान्यता दिली. रिझर्व्ह बँकेमध्ये फक्त गव्हर्नर भट्टाचार्य यांनीच या निर्णयाची पूर्वकल्पना मे महिन्याच्या अखेरीस होती आणि सरकारचा हा निर्णय परकीय राष्ट्राच्या विशेषतः अमेरिकेच्या दबावाला बळी पडून घेतल्याची टीका विरोधकांनी केली. आणि त्या काळी एक प्रकारे जेव्हा रुपयाचं अवमूल्यन केलं तेव्हा सांगितलं की एक प्रकारे हे जे केलं आहे ते औषधाचा स्ट्रॉंग डोस अर्थव्यवस्था सुरळीत करण्यासाठी अवमूल्यन केलं असल्याचं सांगितलं. ओके. आणि रिझर्व्ह बँकेच्या अधिकृत इतिहासात 1966च्या अवमूल्यनाचा निर्णय अपयशी असंच आहे. त्यामुळे प्रमुख कारण अवमूल्यनानंतर देखील परराष्ट्र राष्ट्रांनी हात आखडता घेतला, अपेक्षेप्रमाणे न केलेली मदत हेच दिसून येते. त्याच्यामुळे 1965 ते 1966 मध्ये लागोपाठ देशात पडलेल्या दुष्काळामुळे 20% घटलेले अन्नधान्याचे उत्पादन, युद्धामुळे समोर आलेली सामग्रीची स्थिती आणि अवाढव्य खर्चामुळे ही पहिल्या अवमूल्यनाचा म्हणावा तसा फायदा अर्थव्यवस्थेला झाला नाही याच्यावरून दिसते. त्या आर्टिकलवर आपण अवमूल्यन काय असतं अर्थव्यवस्थेमध्ये हे आपण समजून घेणार आहोत. आता यालाच डिव्हॅल्युएशन असं म्हणतात. डिव्हॅल्युएशन मध्ये काय होतं की सपोज $1 is equal to price जी आहे सपोज 60 रुपये आहे, तर जेव्हा आपण अवमूल्यन करतो रुपयाचं तर $1 is equal to म्हणजे डॉलरच्या तुलनेमध्ये रुपये जो आहे तो खाली घसरतो. म्हणजे 70 रुपये जर किंमत झाली तर म्हणतो की डॉलरच्या तुलनेमध्ये रुपीची जी किंमत जर खाली घसरली तर त्याला आपण एक प्रकारे अवमूल्यन म्हणतो. अवमूल्यनमध्ये आता डिव्हॅल्युएशन जे आहे ही टर्म जी यूज केली जाते ती जेव्हा सरकार इंटरफिअर मार्केटमध्ये करून जेव्हा एखाद्या रुपयाची किंमत कमी होते तेव्हा ही डिव्हॅल्युएशन असं टर्म त्याला यूज केलं जातं. म्हणजे अधिकृतपणे एक प्रकारे अवमूल्यन करणे आणि अनधिकृतपणे म्हणजे मार्केटच्या फोर्सेसने जर काय झालं की डॉलरच्या कंपॅरिझनमध्ये रुपयेची किंमत घसरली तर त्याला आपण म्हणतो की मार्केट फोर्सने एक प्रकारे अवमूल्यन झालं. आपण रिसेंट सिच्युएशन मध्ये पण बघू शकतो की आपण भारताचं जे आहे की रुपीचं अवमूल्यन होत आहे. आता याच्यामध्ये रुपीचं जेव्हा अवमूल्यन होतं त्या पद्धतीने आपल्याला त्याचा काय फायदा होऊ शकतो आणि काय तोटा होऊ शकतो. याच्यामध्ये आपल्याला भासू शकतं की ज्यावेळेस आपण जेव्हा रुपीचं अवमूल्यन करतो तेव्हा आपल्याला इम्पोर्ट जे आहेत ते अजून महाग होतात आणि आपल्याला एक्सपोर्ट्स जे आहेत ते स्वस्त वाटू लागतात. परंतु हे आपल्या वर्ल्डमध्ये जो कॉम्पिटेटिव्हनेस आहे, वर्ल्डमध्ये दुसऱ्या मालाला आपलं जे बाजारपेठ आहे ती कमी मिळते, कारण की आपल्याला इम्पोर्ट जे आहेत की दुसऱ्या देशाला इम्पोर्ट आपल्याला जे आधी 70 रुपये पे करावं लागत होते $1 साठी, तेच आज 60 रुपये पे करावं लागतात. म्हणजे $10चा जर माल आपल्याला दुसऱ्या देशातून घ्यायचा असेल तर आधी आपल्याला 500 रुपये द्यावं लागत होते, परंतु आता 600 रुपये द्यावं लागणार आहेत. ओके, म्हणजे इम्पोर्ट जे आहेत ते कॉस्टली अजून होणार आहेत आणि एक्सपोर्ट जे आपले आहेत ते चिपर होणार आहेत. परंतु वर्ल्ड इकॉनॉमीमध्ये आपल्याला जर कॉम्पिटेटिव्हनेस जर टिकवायचा असेल तर हे जो पर्याय आहे त्याच्यासाठी डिव्हॅल्युएशन आणि इव्हॅल्युएशन जे आहे तो पर्याय नाही, पण आर्थिक जे रिफॉर्म्स आहेत, जे LPG reforms म्हणून जे झाले बॅलन्स ऑफ पेमेंट क्रायसिस झाल्यानंतर, ते LPG reform जे आहेत ते लॉंग टर्म होते. हे शॉर्ट टर्म एक प्रकारे अर्थव्यवस्थेला बॅलन्स करायचं असेल तर हे डिव्हॅल्युएशन आणि इव्हॅल्युएशन म्हणजे अवमूल्यन केलं जातं.
आणि जेव्हा अधिकृतपणे रुपीजचं अवमूल्यन केलं जातं त्याला डिव्हॅल्युएशन असं म्हणतात आणि अनधिकृतपणे जेव्हा अवमूल्यन केलं जातं त्याला डिप्रिशिएशन ऑफ रुपीज असं म्हणतात. ओके, आपण काही PIBच्या न्यूज बघूया important. Clean energy transition fund from India. याच्यामध्ये India has a long way to go providing electricity security to complete. म्हणजे आताचे जे कोल कन्झम्पशनचे प्रॉब्लेम्स आहेत की कोलवर जी आपली पूर्णतः ऊर्जा डिपेंड आहे, मोस्टली 70% पेक्षा जास्त थर्मल एनर्जीवर आपण डिपेंड आहोत आणि त्यासाठी एनर्जी सिक्युरिटी आपल्यासाठी खूप महत्वाची आहे. आणि इलेक्ट्रिसिटी जो ऍक्ट होता 2003चा, त्याच्यामध्ये देखील इलेक्ट्रिसिटी जो ऍक्ट होता त्याच्यामध्ये coal fired thermal power plant generation capacity जी आहे ती 94 गिगावॅट ते 192 गिगावॅट वाढवण्याची कॅपॅसिटी जी आहे ह्या ऍक्टमध्ये त्याच्यामध्ये तरतूद केली होती आणि त्याच्यामुळे इन्क्रीज जो आहे इन्स्टॉल कॅपॅसिटीमध्ये तो जास्त झाला. आणि आपल्यामध्ये कोलची एनर्जी पासून एनर्जी जो आहे तो खूप महत्वाचा पार्ट प्ले करतो. कोलपासून मिळणारी एनर्जी जी आहे, ऑब्व्हियसली आपल्याला एन्व्हायरमेंटचं पोल्युशन कमी करायचंय, परंतु सगळ्याला एनर्जीचे जे स्रोत आहेत आपल्याला सस्टेनेबल डेव्हलपमेंटच्या गोल 7 मध्ये दिलेला आहे की अफोर्डेबल, रिलायबल आणि सस्टेनेबल प्रत्येकाला जी आहे मॉडर्न एनर्जी भेटली पाहिजे. नेक्स्ट आपला इम्पॉर्टंट न्यूज आहे ती आहे ग्लोबल ॲग्रिकल्चर प्रोडक्टिव्हिटी 2021 आलेली आहे. तर त्याच्यामध्ये global agriculture productivity is not growing as fast as demand on food and impact of climate change according to new report. म्हणजे ज्याच्या पद्धतीने मागणी जी फूडची आहे जी वाढत आहे तशा पद्धतीने ॲग्रिकल्चर प्रोडक्टिव्हिटी वाढत नाहीये हे रिपोर्टमध्ये पब्लिश झालेलं आहे. ही कोणी पब्लिश केलेलं आहे की व्हर्जिनियाची एक टेक कॉलेज ॲग्रिकल्चर जी आहे लाईफ सायन्स, त्यांनी हा रिपोर्ट पब्लिश केलेला आहे. त्याच्यामध्ये ॲक्सेलरेशन जी आहे प्रोडक्टिव्हिटीची वाढ आहे, growth in small holders or large scale farmer meet consumers needs and address current and future threat of the human and environment as well. याच्यामध्ये कशा पद्धतीने ग्लोबल ॲग्रिकल्चर प्रोडक्टिव्हिटी गॅप जो आहे तो सांगितला आहे की प्रोडक्टिव्हिटी जशी माणसांची संख्या पॉप्युलेशन ग्रोथ होत आहे तशा पद्धतीने प्रोडक्टिव्हिटीचा रेट जो आहे तो वाढत नाहीये. याच्यासाठी की इंडिकेटर काय आहेत तर ॲग्रिकल्चर प्रोडक्टिव्हिटी जी मोजली जाते ते टोटल फॅक्टर प्रोडक्टिव्हिटीमध्ये मोजली जाते. त्याच्यामध्ये क्रॉप्स, लाईफस्टॉक, ॲक्वाकल्चर प्रोडक्ट्स हे पण मोजले जातात. आणि क्लायमेट चेंजमुळे पण, वातावरण बदलामुळे पण ॲग्रिकल्चर जी प्रोडक्टिव्हिटी आहे ती 21% वर्ल्डमध्ये कमी झालेली आहे. आफ्रिका आणि लॅटिन अमेरिकेला देखील क्लायमेट चेंजमुळे प्रोडक्टिव्हिटी कमी झाली आहे, 34% एवढी प्रोडक्टिव्हिटी जी आहे ॲग्रिकल्चरची ती कमी झालेली आपल्याला दिसते. नेक्स्ट इम्पॉर्टंट न्यूज आहे रामप्पा कैकताई रुद्रेश्वरा टेम्पल. आता हे कशामुळे न्यूजमध्ये आहे तर याच्यामध्ये काकतया रुद्रेश्वरा रामप्पा टेम्पल, तेलंगणाचं जे टेम्पल आहे युनियन मिनिस्टर कल्चर टुरिझमने ह्याला UNESCO World Heritage listing plaque of Ramappa Kakatiya Rudreshwara Temple, Pampapet याला एक प्रकारे युनेस्कोची साईट डिक्लेअर केलेलं आहे. हे रुद्रेश्वर जे टेम्पल आहे हे 1213 एडी मध्ये स्थापन केलेलं आहे. कैकतया अंपायर रुचिरेला रुद्रा कैकतया किंग होता गणपती देवा त्यावेळचा आणि ह्याला रामप्पा टेम्पल म्हटलं जातं. The main temple flanked by compose structure of Kakateshwara Temple of Pamalpet. Hyderabad पासून हे 220 किलोमीटर अंतरावर आहे आणि ही इंडियाची 39वी युनेस्को हेरिटेज आहे आणि 40वी जी आहे, टोटल भारतामध्ये 40 नंबरचे जे आहेत, 14 नंबर आफ्टर ढोलावीरा. म्हणजे आतापर्यंत भारतामध्ये 39 साईट्स होत्या, त्याच्यामध्ये ढोलावीरा लास्ट साईट होती गुजरातमधली युनेस्कोची वर्ल्ड हेरिटेज. आता ही 40वी झालेली आहे रामप्पा टेम्पल. आता याच्यामध्ये युनेस्को वर्ल्ड हेरिटेजचं महत्व काय आहे? तर वर्ल्ड हेरिटेज साईट जो आहे, युनेस्को वर्ल्ड हेरिटेज साईट जी आहे, ती वर्ल्ड हेरिटेज साईट जी आहे, लँडमार्क एरिया, जे पण लँडमार्क एरियाज असतात ते युएनच्या एज्युकेशनल, सायंटिफिक, कल्चरल ऑर्गनायझेशन जी आहे UNESCO for cultural, historical, scientific and other point of significance साठी स्थापन केलेली आहे, which is legally protected international ट्रिटीने, ती इंटरनॅशनल ट्रिटीने प्रोटेक्ट केली जाते. आता याच्यामध्ये the site judged to be important for collective and preservative interest of humanity. जे पण कलेक्शन, जे पण साईटमध्ये, याचा मेन उद्देश काय आहे युनेस्को वर्ल्ड हेरिटेज साईटचं, ज्या साईट्स आहेत त्या कलेक्टिव्हली प्रिझर्व्ह करण्याचं काम जे आहे ही युनेस्को वर्ल्ड हेरिटेज करते. आणि याच्यामध्ये सिलेक्शनचे क्रायटेरिया काय आहेत युनेस्को वर्ल्ड हेरिटेज साईटचे? ती ऑलरेडी लँडमार्क असली पाहिजे, युनिक अस्पेक्ट त्याच्यामध्ये असले पाहिजे, जिओग्राफिकल आणि हिस्टॉरिकल आयडेंटिफाईड प्लेस असलं पाहिजे, कल्चरल आणि फिजिकल सिग्निफिकन्स त्या बिल्ड असला पाहिजे. त्याच्यामध्ये structure, building, city, complex, desert, forest, island, lake, mountain, wilderness area देखील युनेस्को साईटमध्ये इन्क्लूड होऊ शकतो. त्याच्यामध्ये ह्युमॅनिटीचा त्याच्यामध्ये खूप मोठा रोल पाहिजे आणि एक प्रकारे इंटलेक्च्युअल हिस्ट्री त्याच्या संबंधित पाहिजे. आणि हिची जी लिस्ट आहे ती वर्ल्ड हेरिटेज प्रोग्रामच्या अंतर्गत इंटरनॅशनल वर्ल्ड हेरिटेज प्रोग्राम ही याची मेंटेन लिस्ट करते युनेस्को वर्ल्ड हेरिटेज साईटची. आता याच्यामध्ये वर्ल्ड हेरिटेज कमिटी जी आहे to be listed as a UNESCO World Heritage Site, including World Heritage List आणि List of World Heritage in Danger. आता याच्यासाठी मॉनिटर करण्यासाठी अनेक मेंबर्स कंट्री याच्यामध्ये आहेत. तर याच्यामध्ये आपण बघितलं तर 21 स्टेट पार्टीज इलेक्टेड केलेल्या आहेत जनरल असेंब्लीसाठी 4 इयरच्या आणि इंडिया जो आहे तो सध्या त्याचा मेंबर नाही. India is not member of this committee now. Okay friends, आपण आजच्या सर्व इम्पॉर्टंट न्यूज केल्या. चला तर मग भेटूया उद्याच्या न्यूज पेपरमध्ये. Thank you so much for listening my lecture. Please do like, subscribe to our channel.